कोजागिरी पौर्णिमेपासून सुरू असलेल्या शांती उत्सवाची सांगता 20 ऑक्टोबर रोजी होत आहे. सर्वप्रथम श्री मोठी देवीची आरती सकाळी 11 वाजता करण्यात आली. यावेळी आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर, संतोष डिडवानिया, मुन्ना पुरवार आदी मान्यवरांनी देवीचे दर्शन घेतले. यानंतर वेळेआधी 11:30 वाजताच्या सुमारास मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. मिरवणुकीच्या मार्गावरील व्यावसायिकांनी व भाविकांनी मनोभावे देवीचे दर्शन घेतले. जागोजागी रांगोळ्या, फुलांचा वर्षाव, आतिषबाजीने मिरवणुकीचे स्वागत करण्यात आले. मिरवणुकीचे गांधी चौकात भिकुलाल जैन, नंदू भट्टड यांच्या मार्गदर्शनात शिव नवयुवक मंडळाच्या वतीने भव्य स्वागत करण्यात आले. तर वंदे मातरम मंडळाच्या वतीने मुन्ना पुरवार, संतोष डिडवानिया, ॲडव्होकेट बाबू भट्टड यांच्या मार्गदर्शनात भव्य स्वागत करण्यात आले. तर शहरातील विविध मार्गाने मार्गक्रमण करीत मिरवणूक जनुना तलाव येथे पोहोचल्यानंतर मोठी देवीचे विसर्जन तलावात करण्यात आले. यावेळी शहरात कडक पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. मोहम्मद फारूक, Vidarbha News, Khamgaon.